बालभारती कथा विश्व झाडांच्या मनात जाऊ. नलेश पाटील, एकोणावीसशे चोपन्न ते दोन हजार सोळा. निसर्गकवी व चित्रकार. शब्द, नाद, लय आणि अर्थ यांची उत्तम जाण. दोन शब्दांमधील विरामांचं नेमकं भान आणि विलक्षण चित्रमयी मांडणी ही त्यांच्या कवितांची वैशिष्ट्य. अनेक निसर्गदत्त घटकांचे तरल दर्शन त्यांच्या कवितांमधून घडते. हिरवं भान हा त्यांचा कविता संग्रह प्रसिद्ध. कवितेचे गावा जावे या लोकप्रिय काव्यगायनाच्या कार्यक्रमातील सादरीकरणात सहभाग. तरल शब्द आणि खुले स्वर यामुळे त्यांनी गायलेली कविता ऐकणाऱ्यांच्या मनात दीर्घकाळ रेंगाळत असते. झाडांचे हिरवे वैभव, पानाफुलांचे रंग गंध, भिरभिरणारी फुलपाखरे, थुईथुई नाचताना हसणारे पाणी, फांद्यां फांद्यांवरील पक्षी, ऊन सावल्यांची नक्षी या चैतन्यमय निसर्ग सोहळ्यांशी कवी एकरूप होऊन जातो. निसर्गातील आम्लान सौंदर्याचा आस्वाद घेता घेता आपणही त्या निसर्गाचा भाग होऊन सौंदर्यानुभूतीचे दान विश्वाला द्यावे असे त्याला वाटत राहते. झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ. बहरात वसंतामधल्या तो सूर सावळा ऐकत, जातील फुलेही रंगून जन्माला अत्तर घालत. चल सुरांबरोबर आता तो फाया कानी ठेवू, झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ. खेळून रंगपंचमी फुलपाखरे भिजली सारी, अथवा असे रंगीत की पताकाच फिरणारी. हे भिरभिरणारे तोरण दाराला आणून लावू, झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ. ही कोणाची रे करणी, डोळ्यात झऱ्यांचे पाणी, हे उधाण आनंदाचे की देवाघरची गाणी. गाण्यात ऋतूच्या आपण चल खळाळून रे वाहू, झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ. पाण्यात उतरुनी माझे मन खडकावर बसताना, थुईथुई नाचरे पाणी मज दिसरे हसताना. एक रोष तुषारांचे मज मायेने घाली नाहू, झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ. ओंजळीमध्ये मी अलगद आकाशा जरासे धरता, आकाशाने मी अवघ्या पाण्यांची ओटी भरता. हातात ऊन डुचमळते नि सूर्य लागते वाहू, झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ. हे फांदीवरले पक्षी की हंगामांचे नक्षी, झाडांच्या पायी काढी सावली उन्हावर नक्षी. मग तिलाच फुटले पंख नि त्यांचे झाले काहू, झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ.
मानवी स्पर्श ना जेथे असतील फुले पाखरे, रानात अशा तू मजला ईश्वरा जरा टाक रे. मी झाड होऊनी तेथे पसरीन आपुले बाहू, झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ. पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ, झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ. झाडांच्या मनात जाऊ, नलेश पाटील यांची ही कविता. छान असं झाडांचं वर्णन केलंय. सृष्टीचं वर्णन कवीने आपल्याला ह्या कवितेतून दाखवलंय. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते मला नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.